काळगे साहेब, आंबेडकरी चळवळीतील सर्वच या ठिकाणी उपस्थित असलेले नेते, कार्यकर्ते, पक्ष संघटनेचे सर्व कार्यकर्ते, महिला मंडळ, तरुण युवा मंडळ, आपल्या लातूर लोकसभेचं प्रतिनिधित्व करणारे आपले खासदार काळगे साहेब हे देशाच्या सभागृहामध्ये, संसदेमध्ये प्रतिनिधित्व करत असतात. त्यांनी आपल्या या आंदोलनामध्ये आपल्याला भेट दिलेली आहे. आपली प्रमुख मागणी काय आहे हे त्यांच्या लक्षात येणं गरजेचं आहे. बुद्धगया हे स्थळ जे आहे हे भगवान बुद्धाच्या ज्ञानप्राप्तीचं स्थळ आहे. भगवान बुद्धाने जेव्हा गृहत्याग केला, सहा वर्ष कडतर तपश्चर्या केली आणि तपश्चर्या केल्यानंतर त्यांना बिहार राज्यातील बोधगया या भागामध्ये पिंपळ वृक्षाखाली ज्ञान प्राप्त झालं. ती जागा प्राचीन भारताचा बलाढ्य राजा राजा सम्राट अशोक याने ती जागा निश्चित केली. त्यांना ती जागा ती माहिती झाली. त्यांनी त्या ठिकाणी आता जे मंदिर आहे, बुद्धविहार जे आहे, ते बुद्धविहार दगडी बुद्धविहार त्यांनी बांधलेलं आहे. तिथे वज्रासन आहे. ज्या बोधिवृक्षाखाली बुद्धाला ज्ञान प्राप्ती झाला तो पिंपळ वृक्ष, बोधिवृक्ष पाहायला मिळेल. आणि म्हणून जेव्हा सम्राट अशोक त्या ठिकाणी आपला राज्य अभिषेक झाल्यानंतर त्या ठिकाणी भेट देऊन वंदन करतो आणि ही माझं जीवन सफल झालं म्हणतो, तेव्हा त्याने तिथे बुद्धविहार बांधलं. हे बुद्धविहार आज तागायत जगाला ते बौद्ध धर्माचं पवित्र स्थळ असल्याची साक्ष देत आहे. ते जगाला ते सांगत आहे की बुद्धाने ज्ञान प्राप्ती केली, हे स्थळ हे सांगत आहेत. बुद्धानं त्या ठिकाणी साधारण ज्ञान प्राप्तीनंतरचा एक महिना भगवान बुद्धाने दोन महिने त्या ठिकाणी काढलेले आहेत. आणि प्रत्येक ठिकाणी बुद्ध एका एका आठवड्यासाठी बुद्ध त्या ठिकाणी बसले होते. आज ते बुद्ध विहार सम्राट अशोकाच्या काळापर्यंत म्हणण्यापेक्षा चीनी प्रवासी आपल्या सर्वांना माहीत असतील. फायान असेल, इत्सिंग असेल, युवांग चांग असेल, या चीनी प्रवाशांनी आपल्या प्रवास वर्णनामध्ये भेट या बुद्ध विहाराला भेट दिल्याचं त्यांच्या वर्णनामध्ये आलेलं आहे. आपल्या सर्वांना माहीत असेल, युवांगचंग असेल, पायान असेल, या सगळ्यांनी अनेकदा त्या बुद्ध विहाराला भेटी दिल्या आणि त्याच्यामुळे ती सुद्धा साक्ष आपल्याला पाहा-, पाहायला मिळते. कालांतराने या देशामध्ये बुद्धाचा धम्म जेव्हा लोप पावला, तेव्हा लोप पावल्यानंतर जेव्हा ब्रिटिशांच्या मुळे हे मंदिर पुन्हा जे लुप्त झालं होतं, पडझड झाली होती, त्याचं उत्खन उत्खनन ब्रिटिश पुरातत्व खात्याचे मुख्य जे आहेत, ज्याला अलेक्झांडर कनिंघम असं म्हटलेलं आहे, त्यांनी भारतातल्या सर्वच प्राचीन जे काही बौद्ध अवशेष, पुरातन अवशेष सापडले त्या अवशेषांचं उत्खनन केलंय आणि म्हणून त्या ठिकाणी बुद्धगया मंदिर कनिंघम या ब्रिटिश पुरातत्व अधिकाऱ्याने केलेलं आहे आणि ते बुद्ध विहार पुन्हा एकदा आधुनिक काळामध्ये आधुनिक काळामध्ये पुन्हा एकदा ते बुद्ध विहार आपल्याला निर्माण म्हणजे पाहायला मिळत आहे. भंते अनागारिक आपल्या सर्वांना माहित असतील, श्रीलंकेचे प्रसिद्ध बौद्ध धर्म प्रचारक, त्यांचं नाव विवेकानंद, विवेकानंद आपले जे स्वामी विवेकानंद आहेत त्यांची त्यांची मैत्री होती. खरं म्हणलं तर अमेरिकेमध्ये शिकागोमध्ये स्वामी विवेकानंदांना भाषण देण्याची संधीच अनागारिक धर्मपालांनी त्या ठिकाणी दिलेली आहे. हा इतिहास कमी लोकांना माहित आहे, आलं का लक्षात? आणि म्हणून अनागारिक धर्मपाल जेव्हा भारतामध्ये आले आणि भारतामध्ये आल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी बुद्धगयेच्या मंदिरामध्ये जेव्हा भेट दिली इसवी सन अठराशे नव्वद मध्ये, तेव्हा त्यांना तिथं जे पाहायला मिळालं तर तिथे बुद्ध नव्हते, तर बुद्धाच्या मंदिरामध्ये सगळ्या हिंदू धर्माच्या शव संप्रदायाच्या मूर्त्या त्या ठिकाणी ठेवलेल्या होत्या, बुद्धाच्या मूर्त्या खाली पडलेल्या होत्या, तुटलेल्या होत्या. तेव्हा त्यांचं मन फार दुःखी झालं आणि त्यांनी लढा सुरू केला आणि अठराशे एक्क्याण्णव ला त्यांनी ब्रिटिश न्यायालयामध्ये एक गुन्हा दाखल केला महंतांच्या विरोधात, तुम्ही बुद्धाच्या मूर्तीला फोडलं म्हणून, बुद्धाच्या मूर्तीला बाहेर काढलं म्हणून. तेव्हा ब्रिटिश गव्हर्नमेंटने सगळे पुरावे, सगळे आधार पाहून तो त्यावेळेस त्यांनी निवाडा दिला की हे मंदिर हे तुमचं नाही, हे मंदिर बौद्धायचं आहे. परंतु जेव्हा आपला देश स्वातंत्र्य झाला तेव्हा देश स्वातंत्र्य झाल्यानंतर मला या ठिकाणी खेदानं म्हणावं वाटतंय काळगे साहेबांच्या समोर या ठिकाणी बरीच काँग्रेसची मंडळी बसलेली आहे, तुम्हाला इतिहास माहित नसेल. हा कायदा करताना देशाचे पहिले प्रधानमंत्री नेहरू हे प्रमुख होते आपल्या देशाचे कार्य कारभारी. त्यावेळेस राजेंद्र प्रसाद देशाचे राष्ट्रपती होते. त्यांनी इथल्या कुठल्याही भारतातल्या किंवा परदेशातल्या बौद्धांना विश्वासात न घेता त्यांनी एक कायदा तयार केला. हा वादाचा कळीचा मुद्दा तेव्हा जेव्हा निर्माण झाला तेव्हा हा कायदा आज एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा म्हणून बिहार बोधगया मंदिर कायदा एकोणीसशे एकोणपन्नासचा अशा पद्धतीचं नाव आहे. आणि त्याच्यामध्ये जी काही व्यवस्थापन मंडळ तिथली जी चॅरिटी बनवली त्या चॅरिटीमध्ये त्यांनी सांगितलं की चार बौद्धांचे प्रतिनिधी असतील आणि चार जे बौद्धेतर म्हणजे हिंदू ब्राह्मण असतील, महंत असतील, असे चार असतील.
याचा अध्यक्ष राज्य सरकार ज्याला नामनिर्देशन करल तो म्हणजे अध्यक्ष या जिल्ह्या या जिल्ह्याचे बोधगया जिल्ह्याचे कलेक्टर जिल्हाधिकारी असतील. परंतु हे जिल्हाधिकारी तिथं हिंदूच असले तरच ते या विहाराचे अध्यक्ष राहतील, अन्यथा राहणार नाहीत. अशी एक जाचक तरतूद बिहार गव्हर्नमेंटनं केलेली आहे. आणि मग सत्ता कायदा तुमच्या हातात आहे म्हणून त्याचा दुरुपयोग कसा केला जातो हे या ठिकाणी त्या काळाच्या त्या काळच्या लोकांनी सुद्धा हे दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून हा कायदा अजूनही पूर्णपणे बौद्धांच्या विरोधात आहे. त्या ठिकाणी आमचं म्हणणं आहे, मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा मला वाटतं तारा, डॉक्टर तारा भवाळकर मॅडम यांनी किती स्पष्ट मराठी साहित्य संमेलनामध्ये बोलल्या की बुद्धाला मानणारे लोक या जगात आहेत. बुद्ध हे आपले मानना म्हणणारे दहा अवतारापैकी नववा अवतार विष्णूचा म्हणून बुद्धाला मानणारे आहेत. पण बुद्धाला मानताना कुठपर्यंत आपण बुद्धाला मानतो याची म्हणजे जर पायाला जर गेलं तर सगळ्या लोकांना म्हणजे बुद्धाला म्हणायचं जे आपलं नाही त्याला आपलंस करताना साम दाम दंड भेद अशी नीती वापरून म्हणजे आपलं करायची नीती आहे. आणि म्हणून या देशामध्ये जी विवर्ण जी वर्ण व्यवस्था आहे त्या वर्ण व्यवस्थेनं हे पूर्णपणे काम शातीरपणे केलेलं आहे. आणि म्हणून आम्हाला एकच म्हणायचं साहेब, काशी मंदिरामध्ये तिथं हिंदूपेक्षा दुसरा माणूस चालतोय का? मथुरामध्ये दुसरा माणूस चालतो का? तिरुपती माणूस तिरुपतीमध्ये दुसरा माणूस चालतो का? किंबहुना जगन्नाथपुरीला दुसरा माणूस चालतो का? किंबहुना मुसलमान आपले जे बांधव आहेत त्यांच्या मस्जिदीमध्ये त्यांच्या ह्याच्यामध्ये दुसरा मुस्लिम इतर माणूस चालतो का? मग हे आमचं असून आमच्यामध्ये दुसरा माणूस कसा काय, हा आमचा प्रश्न सरकारला आहे. आणि मग तुम्ही आमच्या लातूर जिल्ह्याचे खासदार आहेत आणि म्हणून तुम्ही आमचा हा प्रश्न जातीनं मांडला पाहिजे, मांडलाच पाहिजे तुम्ही. हे तुमच्यासाठी अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. तुम्ही आमचे प्रतिनिधी करणार आहेत आणि म्हणून बुद्ध गया मंदिर हा ऍक्ट रद्द करून त्याच्यात सुधारणा करावी आणि पूर्णपणे ते बौद्धांचंच व्यवस्थापन त्या ठिकाणी असावं अशी एकमुखी बौद्ध समाजाच्या वतीने ही मागणी आहे. तुम्ही देशाच्या उच्च सभागृहामध्ये आपण ही मागणी मांडावी आणि संसदेमध्येच कायदा हा पारित होऊ शकतो, संसदेमध्येच हा कायदा रद्द होऊ शकतो. हे सगळं बळ तुमच्याकडे आहे आणि तुम्ही याचं जातीनं लक्ष देऊन हा कायदा रद्द करून बौद्धांसाठी झगडावं एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.